नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Pratik Suryawanshi, Raver तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ता ही योजना महाराष्ट्र शासन राबवणार आहे. या योजनेचा जो जी आर आहे तो जी आर दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. आणखी एक महाराष्ट्र शासनाने जी आर काढत सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी याची एस ओ पी म्हणजे याचीच कार्यपद्धती जाहीर केलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ता ही कशी राबवली जाणार आहे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी अर्ज नेमका कुणाकडे करायचा, त्याचप्रमाणे आपला शेतरस्ता कसा दुरुस्ती करायचा, ही योजना नेमकी काय आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हा व्हिडिओ जरी मोठा झाला तरी संपूर्ण व्हिडिओ पाहावा अशी मी विनंती करतो. शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहितीच आहे की शेतकऱ्यांचा जो रस्ता आहे तो शेतकऱ्यांचा रस्ता हा शेतकऱ्यांच्या धमना धमन्या असतात, त्यांच्या रक्तवाहिन्या असतात. शेतकऱ्यांच्या ह्या धमन्या किंवा रक्तवाहिन्या बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांचं बरंचसं आर्थिक नुकसान होतं. ही बाब महाराष्ट्र शासनाच्या निदर्शनास आल्यानंतर महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ता योजना ही राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि लवकरच येत्या काही दिवसांमध्ये जिल्हास्तरावरून सूचना निर्गमित झाल्यानंतर तालुका स्तरावर ही योजना राबवली जाईल. आता ही योजना नेमकी काय आहे मी सांगणार आहे. बघा, ही योजना आहे शेतकऱ्यांना गाव पातळीवर जे काही गाव नकाशावर असलेले जुने पाणंद शेतरस्ते आहेत ते शेतरस्ते अतिक्रमित झालेले असतील तर ते अतिक्रमण काढून देणं, त्याचप्रमाणे सरकारी खर्चानं हे मोकळे करून देणं, हे पक्के करून देणं, बांधून देणं ही योजना आहे. या योजनेअंतर्गत जी काय रस्ता अतिक्रमण केल्यानंतर जी काही रस्त्याची मोजणी आहे ती मोजणी सरकारी खर्चाद्वारे मोफत शेतकऱ्यांना करून देईल. त्यानंतर पोलिसांतर्गत रस्ता मोकळा करत असताना मोफत संरक्षण पुरवलं जाईल. त्याचप्रमाणे रस्ता बांधण्यासाठी लागणारा मुरुम किंवा इतर जे साहित्य आहे ते रॉयल्टी फ्री असेल. त्याचप्रमाणे हे काम जलद करण्यासाठी यामध्ये यंत्रसामग्रीचा जे सी बी, पोकलेन यांसारख्या यंत्रसामग्रीचाही वापर केला जाईल. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा रस्ता कंप्लीट झाल्यानंतर या रस्त्याला कायदेशीर संरक्षण आहे, म्हणजेच पुन्हा कोणी रस्ता अतिक्रमित केला तर त्याला थेट जेलची हवा खावं लागेल, असे काही प्रावधान या बळीराजा मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजनेअंतर्गत राबवली जाणार आहेत. तर ही योजना कशी राबवली जाणार आहे? ही योजना राबवण्यासाठी वेगवेगळ्या तीन समित्या महाराष्ट्र शासनाने स्थापित केलेल्या आहेत. पहिली जी समिती आहे ती राज्य लेवलवर आहे, राज्यस्तरीय समिती आहे. त्यानंतर दुसरी समिती आहे जिल्हास्तरीय कार्यकारी समिती आणि तिसरी समिती आहे ती विधानसभा क्षेत्रीय स्तरीय समिती. बघा, राज्यस्तरीय समितीमध्ये या समितीचे अध्यक्ष जे स्वतः आहेत ते माननीय महसूल मंत्री आहेत. हे माननीय महसूल मंत्री संपूर्ण महाराष्ट्रभर ही योजना कशा प्रकारे प्रभावीपणे राबवली जाईल याचं कार्य पाहतील. त्याचप्रमाणे जिल्हास्तरीय समिती आहे. या जिल्हास्तरीय प्रत्येक जिल्ह्याला जिल्हास्तरीय समिती असेल. या जिल्हास्तरीय समितीचे अध्यक्ष हे स्वतः जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब असतील. त्याचप्रमाणे या समितीमध्ये त्या त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब म्हणजे डी एम साहेब असतील.
हे जिल्हास्तरीय समिती जी आहे, जिल्हास्तरीय समितीचं कार्य काय, तर विधानसभा क्षेत्रीय समिती अंतर्गत येणारे जे काही प्रस्ताव आहेत ते प्रस्ताव मान्य करणे हे या समितीचं काम आहे. त्याचप्रमाणे इतरही कार्य इतरही कामे आहेत ते आपण नंतर पाहूयात. आणि सगळ्यात महत्त्वाची जी समिती आहे ती आहे विधानसभा क्षेत्रीय स्तरीय समिती. ही समिती डायरेक्ट शेतकऱ्यांच्या संदर्भातील आणि डायरेक्ट शेतकरी याच समितीकडे आपले रस्त्याच्या संदर्भात मागणी करू शकतो. आपले जे काही प्रस्ताव आहेत हे प्रस्ताव याच समितीकडे विधानसभा क्षेत्रस्तरीय समितीकडे मागू शकतो, आपला रस्ता या समितीकडे मागू शकतो. तर सुरुवातीला आपण या समितीविषयी माहिती पाहूया, जेणेकरून शेतकऱ्यांना थेट यांच्याकडेच आपले पाणंद रस्ते आहेत ते मागण्याची मुभा या देण्यात आलेली आहेत. बघा, ह्या विधानसभा क्षेत्रीय समिती जी आहे ती विधानसभा क्षेत्रीय समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली असेल तर माननीय विधानसभा सदस्य, म्हणजेच समजा आता मी सध्या रावेर तहसील कार्यालयामध्ये कार्यरत आहे, तर रावेर विधानसभा सदस्य जे आहेत म्हणजे जे आमदार आहेत विधान रावेर विधानसभाचे आमदार यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असेल आणि या समितीचे जे सदस्य सचिव जे असतील ते उपविभागीय अधिकारी म्हणजेच एस डी एम साहेब या समितीचे सदस्य सचिव, त्याचप्रमाणे या समितीमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी पंचायत समिती, उपअधीक्षक भूमी अभिलेख, तालुका कृषी अधिकारी, विधानसभा क्षेत्रातील सर्व सर्व वनक्षेत्र अधिकारी असतील किंवा उपअभियंता बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभाग, त्याचप्रमाणे उपविभागीय उपअभियंता बांधकाम जिल्हा परिषद आणि पाच प्रगतशील शेतकरी. ही खूप महत्त्वाचे प्रावधान त्या त्या विधानसभा क्षेत्रीय समितीमध्ये पाच प्रगतशील शेतकरी असतील, जेणेकरून शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकऱ्यांना व्यवस्थित मांडता यावेत म्हणून ह्या विधानसभा क्षेत्रीय समितीकडे हे असतील. बघा, मग शेतकऱ्यांनी नेमके रस्ता मागायचा कुठं, प्रोसेस सुरू करायची कशी, तर मी आता थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो, त्यानंतर आपण डिटेल माहिती पाहणार आहोत. बघा, ही जी योजना आहे ही योजना ही गाव नकाशावर असलेल्या पाणंद रस्त्याच्या संदर्भात आहे. ज्या गाव नकाशावर पाणंद रस्ते आधीपासून आहेत, हे पाणंद रस्ते एखाद्याने एखाद्या खोडील किंवा आगाव शेतकऱ्याने अतिक्रमित करून अडवलेले असतील तर ते अतिक्रमण पूर्ण काढून देणं, त्यानंतर या रस्त्याच्या हद्दी खुणा निश्चिती करणं, या रस्त्याचं सीमांकन करणं, हे सीमांकन झाल्यानंतर मुरुम गिट्टी टाकून या रस्त्याचं मजबूतीकरण करणं आणि हा पूर्ण मजबूतीकरण झाल्यानंतर नंतर कुणीही अतिक्रमण करू नये यासाठी संरक्षण, कायदेशीर संरक्षण देणं ही योजनेचा उद्देश आहे. त्यामुळे ही योजना सुरू होते ग्राम स्तरावर. वेगवेगळे रोल्स दिलेले आहेत, ग्रामपंचायतीला वेगळे रोल आहेत, त्यानंतर विधानसभा क्षेत्रीय समितीला वेगळे रोल आहेत, त्यानंतर जिल्हास्तरीय कार्यकारी समितीला वेगळे रोल आहेत. सुरुवातीला ग्राम स्तरावर म्हणजे तुम्ही गाव पातळीवर कुठली कार्यवाही करायची याबद्दल मी तुम्हाला माहिती देईल.
बघा, सुरुवातीला ग्रामपंचायतीची जबाबदारी सुरुवातीला दिलेली आहे, म्हणजेच सुरुवातीला सुरुवात तुमची ग्रामपंचायतीपासून होईल. मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते अंतर्गत शेतकऱ्यांच्या मागणीनुसार, म्हणजे गावातील शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतीकडे मागणी केली पाहिजे, त्या मागणीनुसार शेत आणि पाणंद रस्त्याचा आराखडा तयार करणं आणि तो आराखडा विधानसभा क्षेत्रस्तरीय समितीकडे सादर करणं, इथून तुमची सुरुवात होईल. म्हणजे शेतकरी बांधवांनी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला कुठले कुठले गाव नकाशावर असलेले पाणंद रस्ते आहेत ते त्याचा आराखडा तयार करण्याच्या संदर्भात ग्रामपंचायतीकडे मागणं करायचं. मग ग्रामपंचायत त्या त्या गावाचा आराखडा तयार करून या विधानसभा क्षेत्रस्तरीय समिती म्हणजेच याचे अध्यक्ष जे तुमचे आमदार आहेत त्या आमदारांकडे मागणी केली पाहिजे. मग ही मागणी केल्यानंतर ग्रामस्तरावर प्रकारे जे काय ग्रामस्तरावर जे काय प्रकरण निकाली लागत नसल्यास मग काय करतील शेतकरी, म्हणजे ग्रामपंचायतचा रोल काय आहे की आराखडा तयार करणं गाव स्तरावर जे पाणंद रस्ते आहेत शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आणि तो विधानसभा क्षेत्रस्तरीय समितीकडे देणं. मग गाव स्तरावर हा जो प्रश्न सुटत असेल तर हा सोडवणं, अतिक्रमण दूर करणं, बैठका घेऊन शेतकऱ्यांच्या जर सुटत नसेल तर विधानसभा क्षेत्र समितीकडे सादर करणं आणि विधानसभा क्षेत्र समिती मंजूर झाल्यानंतर पोलिसांची पोलीस यंत्रणेची मदत घेऊन जागेची पाहणी करल. जागेची पाहणी केल्यानंतर दोन्ही बाजूंची म्हणणं ऐकून घेईल आणि समंजसपणे रस्ता मोकळा होत असेल तर प्रयत्न करेल किंवा रस्ता मोकळा करण्याचा ठराव पारित करून हा अडथळा दूर करण्यासाठी प्रयत्न करेल आणि अडथळा दूर केल्यानंतर पुढील प्रोसेस सुरू होईल. म्हणजेच सुरुवातीला तुम्ही तुमच्या गाव पातळीपासूनही रस्ता मोकळा, अतिक्रमण असलेला मोकळा करण्याचा तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्ही प्रस्ताव तयार करून, आराखडा तयार करून तुमच्या विधानसभा क्षेत्र समितीकडे सादर करा. विधानसभा क्षेत्र समिती पुढे ही कार्यवाही करेल आणि हा रस्ता मंजूर झाल्यानंतर हा रस्ता विधानसभा क्षेत्र समिती मंजूर करेल. ह्या विधानसभा क्षेत्र समितीमध्ये आपण पाहिलं की तुमचे आमदार साहेब आहेत, तुमच्या प्रांतामधले जे काय प्रांत उप उपविभागीय अधिकारी म्हणजे तुमचे एस डी एम साहेब आहेत, हे एस डी एम साहेब आणि आमदार साहेब ह्या तुमच्या जो काय रस्ता आहे या रस्त्याला प्रशासकीय मान्यता देतील. प्रशासकीय मान्यता भेटल्यानंतर कार्यकारी मान्यता सार्वजनिक बांधकाम विभाग देईल आणि तुमच्या रस्त्याचं काम सुरू होईल. अशा प्रकारे हा रस्ताची मागणी तुम्ही तुमच्या विधानसभा क्षेत्र समितीकडे करा. तुम्हाला तुम्हाला वेगवेगळ्या स्तरावरून मदत केली जाईल. तहसील तहसील कार्यालयाचाही यामध्ये काय रोल आहे, ग्रामपंचायतीचा काय रोल आहे, आपण आता ते वन बाय वन पाहूयात. बघा, हा जो काय अतिक्रमणाबाबत जो निर्णय आहे तो अतिक्रमणाबाबत तुमच्या गाव रस्त्यावर असलेले अतिक्रमण सात दिवसाच्या आत काढण्याचं काम जे आहे तहसीलदाराचं असेल. तहसीलदार लवकरात लवकर तुमच्या अतिक्रमण काढून देण्याची जबाबदारी असेल. आणि जे काय पाणंद रस्ते आहेत, पाणंद रस्ते, मुरुम, माती, गिट्टी याची जी काय रॉयल्टी फ्री मदत करण्याचं काम असेल, त्याच भूमी अभिलेखचं काम जे आहे ते मोजणी शुल्क फ्री मोजणी करून देण्याचं काम आहे. या संदर्भातील उपाययोजना सुरुवातीला तुमचा रस्ता विधानसभा क्षेत्र समितीने मंजूर केल्यानंतर हळूहळू तहसीलदार स्तरावर, त्याचप्रमाणे भूमी अभिलेख स्तरावर मोजणी करण्यासाठी हे काम सुरू होईल. हे सुरू झाल्यानंतर ग्रामपंचायतीचंही तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे आराखडा बनवून देणं आहे. त्यानंतर महसूल यंत्रणेची जबाबदारी जी आहे ती त्यांनी सांगितलेली आहे की जिल्हा स्तरावर जे काय वेगवेगळे महसूल यंत्रणा आहेत त्यांनी अंमलबजावणी केली पाहिजेत. त्यानंतर तालुका स्तरावर केलेले आहे. ग्रामपंचायतीकडून रस्ता अतिक्रमण मुक्त करण्यासाठी प्रस्ताव आल्यानंतर तहसीलदारांनी अतिक्रमण करणाऱ्या शेतकऱ्यांना अतिक्रमण करण्यासाठी सात दिवसाच्या आत नोटिसा काढून हे अतिक्रमण दूर करून घेतलं पाहिजे. त्यानंतर खुणा निश्चिती केली पाहिजे जे सी बी पोकलेन यंत्राच्या सहाय्याने. त्यानंतर शेतरस्ताला लागणारा काय गाळ मुरुम आहे याला रॉयल्टी फ्री असेल असं सांगितलेलं आहे. आणि ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी उपलब्ध करून द्यावा हे जे काय माती मुरुम आहे. त्यानंतर आणि हे सर्व तहसीलदाराच्या अंडर असेल. त्यानंतर पोलीस यंत्रणेची जबाबदारी आपण पाहिली की कुठलाही पोलीस बंदोबस्त अतिक्रमण करण्यासाठी सशुल्क निशुल्क असेल, याला कुठलंही निशुल्क असेल, कुठलंही शुल्क आकारता येणार नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमचा रस्ता काढून घेण्यासाठी लवकरात लवकर तुमच्या विधानसभा क्षेत्र समितीकडे आराखडा तयार करून तुम्ही तुमच्या आमदाराला पाठपुरावा करा आणि लवकरात लवकर तुमचा जो काय रस्ता आहे तो तुम्ही काढून घ्या. बघा, मी तुम्हाला सांगितलं आहे की ह्या योजनेअंतर्गत बघा मोफत मोजणी आहे, त्यानंतर मोफत पोलीस संरक्षण आहे, मोफत साहित्य दिलं जाईल आणि कायदेशीर संरक्षण आहे. या सगळ्या गोष्टी या योजनेअंतर्गत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपलं जो काय विधानसभा क्षेत्र समी क्षेत्रस्तरीय समिती आहे त्या समितीकडे आपला जो काय अहवाल आहे, आराखडा आहे ग्रामपंचायतीने बनवलेला आपल्या गावाच्या संदर्भात, तो आराखडा द्यायचा आणि त्यांच्याकडून हा आराखडा मंजूर करून या रस्त्याचं काम मंजूर करून घेऊन लवकरात लवकर हे रस्ते सुरुवात रस्ते बनवून घेण्याचं काम करायचं आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळे प्रशासकीय यंत्रणा आहेत, तहसील कार्यालय असेल किंवा पोलीस प्रशासन असेल किंवा भूमी अभिलेख कार्यालय असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा जर हा रस्ता वनक्षेत्रात असेल तर त्या त्या वनक्षेत्रामधील वन अधिकारी असतील, या सर्वांचा या सर्वांची मदत घेऊन हा रस्ता बनवून घ्यायचा आहे. अशी मी सर्व शेतकऱ्यांना माहिती देतो, विनंती करतो त्यांनी लवकरात लवकर या योजनेचा फायदा घ्यावा. आता ही योजना सुरू झालेली आहे अशी मी सर्व शेतकऱ्यांना माहिती देतो. अशाच प्रकारची नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन शासन निर्णय, नवीन नवीन जी आर पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. मित्रांनो, ही योजना खूप महत्त्वाची आहे. पुढील महिन्यात ही योजना खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभर राबवली जाणार आहे. या योजनेअंतर्गत तांत्रिक मान्यता देण्याचं काम सार्वजनिक बांधकाम करेल, प्रशासकीय मान्यता देण्याचं काम तुमचे एस डी एम साहेब करतील, म्हणजे उपविभागीय अधिकारी करतील. त्यानंतर टेंडर राबवलं जाईल. टेंडर हे जे काय आहे टेंडर त्या त्या कंत्राटदार पाईपलाईन वगैरे कंत्राट घेऊन तुमच्या शेताचं शेतरस्त्याचं काम करतील. बघा, ह्या रस् ह्या योजनेला निधी खूप मोठ्या प्रमाणात पुरवला जाणार जाणार आहे. एक स्वतंत्र लेखाशीर्ष काढलं जाणार आहे, म्हणजेच एक स्वतंत्र बजेटची तरतूद मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ता या योजनेअंतर्गत केले जाणार आहे. त्यानंतर सी एस आर म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत मिळणारा निधीही याला वापरला जा उपयोगात आणला जाणार आहे. त्याचप्रमाणे पंधरा वित्त आयोगाचा निधी, खासदार, आमदार यांच्या स्थानिक विकास निधीचाही निधी ते त्यांना वापरू शकतात. ग्रामपंचायतीला जे काय मिळणारं अनुदान आहे तेही अनुदान या रस्त्यासाठी ते वापरू शकतात. अशा प्रकारे वेगवेगळे अनुदान या रस्त्यासाठी वापरलं जाईल. अतिक्रमणाबाबतही मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तहसीलदार अतिक्रमण काढून देईल. आणि इतर गोष्टींमध्ये आपण पाहिलं की जे काही मुरुम मुरुम गाळ माती आहे या रस्त्यासाठी लागणारा, हे सर्व तुम्हाला पुरवलं जाईल महसूल महसूल प्रशासनामार्फत. आणि ग्रामपंचायतीची जबाबदारी मी तुम्हाला समजावून सांगितली की रस्त्याचा आराखडा बनवणं आणि तो लवकरात लवकर तुमच्या आमदाराच्या अध्यक्षतेखाली असलेल्या विधानसभा क्षेत्रस्तरीकडे समितीकडे सादर करणं. ही समिती साद जर ही आजपर्यंत जर ही विधानसभा क्षेत्रीय समिती स्थापन झालेली नसेल तर लवकरात लवकर स्थापन करण्यासाठी आग्रह तुम्ही आमदार साहेबांना करू शकता आणि तुमच्या रस्त्याचं काम करून घेऊ शकता. महसूल यंत्रणेची जबाबदारी मी तुम्हाला सांगितली, पोलीस यंत्रणेची तुम्हाला मी जबाबदारी सांगितली. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या तीन स्तरावर राज्यस्तरीय समिती, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यकारी समिती आणि सगळ्यात महत्त्वाची तुमची असलेली विधानसभा क्षेत्रस्तरीय समिती म्हणजेच तुमचे आमदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली असलेली समिती अंतर्गत या रस्त्याचं काम तुम्ही लवकरात लवकर करून घ्या अशी मी विनंती करतो. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही जी काही योजना आहे या योजनेअंतर्गत आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आपल्या महाराष्ट्रभर या योजनेअंतर्गत शेत रस्ते, पाणंद रस्ते उपलब्ध होईल, त्यांच्या शेत रस्त्यांचं पाणंद रस्त्याचं संरक्षण मजबूतीकरण होईल अशी मी विनंती करतो. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.